नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
रेल्वेच्या धडकेने एका युवकाचा दुर्दैवी अंत. मयत व्यक्ती हा म्हैसाळ येथील अंबिकानगर येथील राहणारा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.
10 जून रोजी रात्री 10:45च्या सुमारास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमधून स्पेशल रेस्क्यू फोर्सला माहिती मिळाली. विजयनगर म्हैसाळ रेल्वे फाटकजवळ रेल्वे अपघातात प्रवीण चंद्रकांत भंडारे, वय वर्ष 35, राहणार अंबिकानगर म्हैसाळ येथील रहिवासी असून तो या अपघातात मयत झालाय. रेल्वे अपघातात मयत मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्राथमिक माहिती मिळाली अशी की मयत भंडारे हा रेल्वेच्या समोर जाऊन बसला होता, अशी माहिती रेल्वे लाईनमन यांनी RPF पोलिसांना दिली होती. RPF पोलिसांनी मिरज ग्रामीण रुग्णालय स्टेशनला माहिती दिली असता घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी, अधिकारी व स्पेशल रेस्क्यू फोर्सचे जवान घटनास्थळी हजर झाले होते. घटनेची माहिती घेऊन पंचनामा करून मृतदेह मिरज शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला. मानसिक टेन्शन तसेच डिप्रेशनमध्ये येऊन मयत भंडारे याने हे पाऊल उचलल्याची माहिती समोर येत आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, शिवराज टाकळी, आकाश कोलप आदी यावेळी उपस्थित होते.